साथे साथे हो त्या मुद्द्यावर माझं हे तिसर भाषण आता याच मुद्द्यावर किती भाषण करावं हा प्रश्न पाडला पहिल्यांदा तुम्ही पायी लॉंग मार्च काढला आणि त्या लॉंग मार्चला त्यावेळेस साथ देण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो तेव्हाही मी या सरकारला इशारा दिला होता त्यांनी त्यावेळेस ते पण चर्चेच नाटक केलं पुन्हा करचोंडीला तुम्ही उपोषण सुरू केलं मी आलो होतो तेव्हाही दखल घेतली निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही ते आंदोलन केलं होत आणि निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीने सुद्धा आपल्याला आश्वासन दिलं होत दिलं होतं का नाही तुम्ही ज्याला मतदान केलं त्याने आश्वासन दिलं होतं की नाही आज देखु देखु ते बसलेत बसले आमदार कुठे आहेत ते खासदार कुठे आहेत ज्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होत आणि आम्ही तुमचं गायरान कायम करू म्हणून मत घेतलं होत त्यांची आज भूमिका काय लक्षात ठेवा निवडणुका संपल्या आणि या लोकांना आम्ही उल्लू बनून मत घेतले असं जर तुम्हाला वाटत असेल दोन महिन्यांनी पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आता जर प्रश्न मार्गी लावला नाही तर बीड जिल्ह्यातला सगळा गायरान धारक हा मतावरती बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही हा पुन्हा एकदा इशारा तुम्हाला याची दखल घ्यावी लागेल मी आता वाचत बसलोय तर ती जमीन वन विभागाकडे वर्ग केली जर तुम्ही सर्वे केला होता तिथं आमचे पिकं होते बोला ती तो। जमीन, वनी का ही जमीन आम्ही कस होतो कालच्या तहसीलदारांनी ही जमीन वन विभागाकडे वर्ग कशी काय केली आणि आज हात झटकतायत आमच्या हातात नाही वन विभागाच्या हातात जा वन मंत्र्याकडे जा महसूल मंत्र्याकडे जयसिंगराव मुंबईला जात आहेत सचिवाकडे पत्र देत आहेत मंत्र्याला भेटत आहेत आंदोलन सुरू करतायत तरी प्रश्न मार्गी लागत नाही या राज्य सरकारला आमचा इशारा या जिल्हा अधिकाऱ्याला समजून सांगा आम्ही फोन लावतोय तो फोन लागत नाही तितकार आहे का आंदोलकांशी भेटण्याचा दलित समाजाचा तितकार आहे का या कलेक्टरला आज पंधरा दिवस झालं तुम्ही बसलेले तरी भेटायला येत नाही तुम्हाला बोलून घेत नाही त्याच्यामुळे या अशा असंवेदनशील जिल्हाधिकाऱ्याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतो कायम आम्हाला बलिदानाशिवाय न्याय मिळणार नाही का आमचं बलिदान घेण्याशिवाय आम्हाला न्याय मिळणार नाही का अरे कोण आहे ते सौर ऊर्जावाले प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या घेऊन आल्या आमच्या जमिनी त्यांना द्या लागला गायरान ताब्यात घेण्याचा अध्यादेश काढताय जमीन असते आमच्याकडे एक एकर, दोन एकर पाच तीन एकर मी सातत्याने सांगतोय की सामाजिक न्याय विभाग जर आम्हाला दादासाहेब सबलीकरण योजनेच्या माध्यमातून एकर जमीन भूमिनांसाठी ती योजना आहे तर विकत देण्यापेक्षा आमच्या ताब्यात असलेल्या जमिनीचे सात बारे आम्हाला द्या हे सुद्धा आपण या ठिकाणी मागणी करतो म्हणजे एकीकडे तुमिनांना जमीन देण्याचं धोरण तुम्ही राबवता आणि तिथं मात्र फक्त फॉर्म भरून घेता पैसे काही ना देत नाहीत आम्हाला नवीन जमीन देण्यापेक्षा आमच्या ताब्यातल्या जमिनी आम्हाला द्या नाही या जमिनीवरती यांना डोळा आहे या जमिनी भांडवलदारांच्या घाच्यावर घालायच्या गरचुंदी हा डोंगर भाग आहे अनेकांना फार्म हाऊसचे स्वप्न पळा लागले अनेकांना तिकडं लोकप्रतिनिधींना प्रायव्हेट लोकांच्या जमिनी घशात घालून फार्म हाऊस उभा करायचे का हा सुद्धा प्रश्न मी विचारतोय आणि म्हणून हे दुर्दैवी निंदनीय की राज्य सरकार आणि त्याला महसूल मंत्री आमच्यावरती अन्याय करतो अनेक प्रश्न या आणि या ठिकाणी सांगितले स्मशान भूमी नाकारली जाते काल स्टेटमेंट आहे मोहन भागवत की स्मशानभूमी एक झाली पाहिजे समानता आली पाहिजे आणि दुसरीकडे मात्र आम्हाला माणसं पुरायची वेळ यांच्या व्यवस्थेत त्या प्रेताची या ठिकाणी केली जाते आम्हाला आजही सामाजिक न्याय नाकारला जातोय हे तितकंच मोठं वास्तव आहे आणि सांगितल्याप्रमाणे माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आजही आम्हाला मिळालेला नाहीये आणि म्हणून मित्रांनो या मागणीला घेऊन आपण राज्यव्यापी लढा उभा करू यांना घाम फुटत नाही यांना घाम फोडावं लागेल त्यासाठी एक राज्यव्यापी लढा गायराचा द्यावा लागेल या ठिकाणी लागे। तुकड्या तुकड्यामध्ये लढून आता आपल्याला जमणार नाही आणि तशी आखणी आम्ही राज्यव्यापी करायला लागलो मुख्यमंत्र्याला इशारा देतोय की आम्हा आमच्या असणाऱ्या दोन हजार वीस पर्यंत दहा पर्यंत बावीस पर्यंत पंचवीस पर्यंत जे जे गायरान आमच्या ताब्यात आहे ते सगळे त्याचे सात बारे मिळाले पाहिजेत ही आमची या ठिकाणी मागणी आहे काय भेटतंय त्या जमिनीतून एक तर दगड पाडलेले आम्ही नीट केले त्या जमिनीला साधना नसताना आमच्या पूर्वजांनी नीट केलं मेहनत केली घाम गाळला तिला मुक्या जमिनीला आम्ही बोलत केलं ला, झाड लावले त्या झाडांशी आमचं नातं जुळलं त्या जमिनीशी आमचं नातं जुळलं अनेक आमचे लहान लेकर्या तिथून उभा राहिल्या आम्हाला या व्यवस्थेने कोणताही आधार दिलेला नाही या व्यवस्थेने आम्हाला कोणताही सामाजिक न्याय दिलेला नाही ते आम्ही आमच्या हक्काच गायरान म्हणून त्यालाच माय बाप त्याला सगळं म्हणून आम्ही जगायला लागलो आणि आज तुम्ही जेसीबीची भाषा करताय सौर ऊर्जाचे प्रकल्प आणताय आज आमचं त्या जमिनीशी जे जे नात आहे ते, ते तोडायला तुम्ही गेला तरी चालेल हलणार नाहीत आणि गायरांचा एक तुकडा देणार नाही तहसीलदारांनी नाटक करू नयेत कलेक्टरनी ही भूमिका घ्यावी आणि लवकरात लवकर जर आंदोलकांचा प्रश्न मार्गी लावला नाही तर आक्रमक आंदोलनाला सुद्धा या व्यवस्थेला सामोरं जावं लागेल हा सुद्धा इशारा देतोय आता नोटीस येतील काही दिवसांनी त्यांचा डोळा आहे आमच्या जमिनीवर आम्ही सुद्धा बारकाईने लक्ष देऊ त्या ठिकाणी परवा दिवशी आमच्या बाबुळ गाव म्हणून इंदापूरला गाव आहे समाजाच्या आया बहिणीला मार आण कारण जमीन जे हिसकवण्यासाठी जेसीबी पोलीस तिथे आणले आमच्या आया बहिणींच्या नडगे गुडगे फोडण्यात आले अरे कसं जगायचं आम्ही थोडा स्वाभिमानाची भाषा करायला निघलोत आत्मसन्माना सौर ऊर्जाचे प्रकल्प टाकायचे म्हणे अरे या सौर ऊर्जाच्या प्रकल्पामध्ये आम्हाला लाभ काय त्याचा आमच्या जमिनीत तुम्ही सौर ऊर्जाचे प्रकल्प टाकणार आणि भांडवलदारांचे खिस्से भरणार हे चालणार नाही

मी स्वतः या चार आठ दिवसामध्ये त्या ठिकाणी महसूल मंत्र्याला भेटणार आहे आणि खडसावून सांगणार आहे गायरान हे कायम सगळ्यांचे असणारे दोन हजार दहा पर्यंत लागू करा नाहीतर तुमचं असणारं महाराष्ट्रात फिरणं आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही आम्हाला शांत समजू नका आम्ही असणार या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळेचं महाराष्ट्रात फिरणं बंद केल्याशिवाय शांत बसणार नाही चंद्रशेखर बावनकुळे जातीवादी भूमिकेत आहे आमच्या जमिनीवरती डोळा आहे आमच्या जमिनी हिसकावल्या जातात एक कलमी कार्यक्रम का महसूल मंत्र्यांनी आमच्या जमिनी हिसकावण्याचा राबवलेला आहे आणि म्हणून या महसूल मंत्र्याची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे आणि उद्या जर आमचं या बलिदान गेलं आमच्या कर्चवी खर्चुलीच्या बांधवाच्या जीवाला जर धोका निर्माण झाला आज ते मानसिक तणावात आहेत त्यांच्या जिवित आज काही झालं तर आम्ही कुणालाही सोडणार नाही हे सुद्धा या माध्यमातून घरकुलाचा प्रश्न झेंडा हर घर तिरंगा अरे आमच्याकडे घरच गर गर नाही तर झेंडा लावायचा कुठं आमच्याकडे घर प्रत्येकाला घर देऊ म्हणी मोदीची योजना आहे प्रधानमंत्री फॉर्म भरले त्या कोराचं अर्ध झालं पण त्याला घर काही मिळालं नाही ना प्रधानमंत्री मिळालं ना रमाई मिळाली त्या रमाई योजनेला सा लुटायचं साधन समजलंय ते ग्रामसेवक तर बायकोच्या गळ्यात किती सोनं घालतोय ते इंजिनियर किती सोनं घालतोय ते नंबर लावण्यासाठी लोकप्रतिनिधी पैसे घेत आहेत ते किती फ्रीज घरात घेत आहेत रामाई घरकुल सामाजिक न्याय विभागाचा निधी लाटतात आणि आम्हाला वंचित ठेवतात यांचा असणारा आम्ही निषेध करतो आणि म्हणून तुम्हाला पण सांगतो लढायला शिका आम्ही आहेत ना कोण तुमच्या केसाला टच करतोय कोण पायदा झाला एवढा जो बाबासाहेबांच्या लेकरांकडे वाकड्या नजरेने बघेल तिथं कुणीही फायदा झालेला नाही त्या आमची जिवंत आहे आणि बाबासाहेबांची ताकद जिवंत आहे घाबरायचं नाही अँटी करप्शन ब्युरो मध्ये काही जण टाकून देतो मी या माध्यमातून इशारा देतो घरकुलाचा भ्रष्टाचार जर केला आणि निदान रामाई नाव असलेल्या योजनेला तरी सोडा सगळं तर लुटून खायलाच लागला निदान त्या ना, योजनेचं नाव रामाई हेच तरी भान ठेवा तुम्ही दलित मजूर गायरण जमीन काचतात त्यांच्याकडे दयेच्या दृष्टिकोनातून बघा संवेदनेच्या दृष्टिकोनातून बघा प्रत्येक ह्याच्यामध्ये तुमची निर्दयता ही उगरपणे दिसायला लागली आम्ही त्या सोडणार नाहीत आजपर्यंत सहन केलं पण इथून पुढे जर रमाई घरकुल मध्ये भ्रष्टाचार केला आमच्या समाजाला जर घर नाकारले तर एसीबीच्या ताब्यात देऊन त्यांच्या नोकऱ्या घातल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि त्यासाठी संघटने करून वेगळी गुपित मोहीम राबू असा सुद्धा इशारा मी त्या सगळ्यांना देतो या मागणीला घेऊन मी मंत्र्यांना सुद्धा भेट संविधानिक पद्धतीने आपण लढाई लढू शेवटी सत्ता आपली नाही खासदार आमदार आपला नाही पण अजून तेवढी ताकद आपल्यामध्ये आहे की माज आणि मस्ती आलेल्या व्यवस्थेला आंदोलनाच्या बळावरती चुकवण्याची ताकद आपल्याला आणि माज आणि मस्ती जी आहे ती जिरवण्याचं काम आपण येणाऱ्या काळात केल्याशिवाय राहणार नाही त्या ठिकाणी तुमचं आंदोलन चालू ठेवा स्वतःला जापा मी तुमच्या ठामपणे पाठीशी असा असणार तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो वेगवेगळ्या स्तरावरती मी स्वतः पाठपुरावा करतो आणि या ठिकाणी करचुंडीच्या छोट्या छोट्या प्रश्नावर काही असेल तुम्ही मला मोबाईलवर त्या ठिकाणी टाकत जा संबंधित जे असतील त्या ठिकाणी आपण त्याच्यावर स्मशानभूमी असेल हे छोटे जे प्रश्न आहेत घरकुळाचे ते प्रश्न असतील त्या संदर्भात कोण तुम्हाला आडकाठी करतय याचा फक्त व्हॉट्सअप करा त्याचा प्रश्न आम्ही सोडवल्याशिवाय इथं शांत बसणार नाही हे सुद्धा सांग तळ पाणी नाही तळ पण पाणी नाही तेल पण नाही बोर मारले तर

आणि त्याची काही चौकशी नाही दादा नुसता येऊन जातोय आम्हाला वाटलं दादा आलाय काहीतरी दादा तिथं दादा येऊन बी पादा झालाय काय होत नाही त्याच्याकडून स्वतंत्र झालं तरी नाही गावाला दीड कोटीचा भ्रष्टाचार कोण काढणार पालकमंत्र्याला आव्हान आहे की हे लक्षात घ्या हे काय आंदोलन चालू आहेत ह्यांचे प्रश्न किती गंभीर आहे हे बघा योग्य नाही आजपर्यंत आम्हाला वाटलं तुम्ही स्वतःहून बदल करतात तर स्वतःहून बदल होत नसेल तर आम्हाला आक्रमकपणे त्या ठिकाणी आपल्याला आता इथून पुढे सामोरं जावं लागेल असा इशारा सुद्धा या ठिकाणी पालकमंत्र्यांमध्ये गावाला पाणी नाही म्हणतात सगळ्या गावात पाणी नाही दलित वस्तीमध्ये सिमिटाचा सिमिटाचा रोड नाही पण आता मला हे सांगा निवडणुकीत रेट किती चालला दोन हजार आणि तो घेऊन त्याचा बोर मारला लोक प्रतिनिधी जो आहे त्याला घेरा की बाबा तू आम्हाला पाणी देणार नाही काय झालं त्यांना सुद्धा आम्ही बोल आम्ही सुद्धा आमच्या आमच्या बाळावर सुद्धा इथे खासदार झाले खासदाराला आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि त्याच्यामुळे खासदाराला पण आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि या पाठिंब्याच्या बाळावर त्यांना आम्ही प्रश्न विचारू की करचुंडीला पाणी देणार कधी हा सुद्धा आम्ही या खासदाराला आमदाराला प्रश्न विचारणार एवढं असणारं आश्वासन देतो आणि आपल्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो जय भीम